रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आपला मूळ लढा हा जातीअंताचा आहे. तथागत गौतम बुद्धांनी जाती संपवण्यासाठी काम केलं. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी ही घोषणा करणाऱ्या संत नामदेव महाराजांपासून जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांपर्यंत या सर्व साधू संतांनी जातीअंतासाठी काम केलं. सर्व महामानवांनी जातीअंतासाठी काम केलं. हा जातीअंत करण्यासाठी ज्यांच्यावर जिम्मेदारी आहे ते राज्यकर्ते जाती जातीमध्ये भांडणं लावून जातीची अस्मिता बळकट करण्याचं काम करत आहेत. आज प्रत्येक माणूस, त्यामध्ये मी सुद्धा आलो, आज प्रत्येक माणूस जातीच्या अंगाने बोलत आहे, जातीच्या अंगाने पाहत आहे. अगोदर स्वतःच्या जातीचं, मग इतरांच्या जातीचं. या जातीबरोबरच भोंदूगिरी, अंधश्रद्धा, धर्मांधता आणि या सर्व प्रश्नामध्ये जनतेला गुंगवून ठेवायचं, याला बेस बनवून, याला पाया बनवून एका आधुनिक मनुस्मृतीची मुहूर्तमेढ येथे रवली गेलेली आहे. आणि आता येणाऱ्या काळामध्ये मनुस्मृतीचं हे झाड तुम्हाला या देशामध्ये वाढलेलं दिसणार आहे. मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेब जे स्पष्टपणे सांगत आहेत की 2024 ला जर मोदी सरकार जर आलं तर ही लोकशाही राहील की नाही हे सांगता येणार नाही. मित्रांनो, स्वतः विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू जर असे शब्द उच्चारत असतील आणि त्यावर जर आपण विचार करणार नसू, आणि अशामध्ये मी जो काल व्हिडिओ बनवला की वंचित बहुजन आघाडीचे 100 पेक्षा जास्त आमदार निवडून येण्यासाठी एकदम पॉझिटिव्ह वातावरण राज्यामध्ये आहे, आणि अशामध्ये मला एक आलेली जी कमेंट आहे ती कमेंट म्हणजे मला जे नेमकं सांगायचं होतं अशी ती कमेंट आहे. मित्रांनो, त्या कमेंटमध्ये कमेंट करणारा व्यक्तीने लिहिलेलं आहे की माननीय prakash ambedkar साहेबावर लोक खूप प्रेम करतात, परंतु आमच्या ग्रामीण भागामध्ये लोकलमध्ये तसा नेता नाही, असा नेता जो सगळीकडे पोहोचलेला आहे. आणि मित्रांनो, ही एकमेव अडचण आहे आणि ही अडचण दूर केल्याशिवाय तुमचे 100 आमदार कधीच निवडून येणार नाहीत. मित्रांनो, उदाहरण म्हणून sharad pawar घ्या, uddhav thackeray घ्या, devendra fadanvis घ्या. उदाहरणार्थ आमच्या बीडमध्ये sharad pawar किंवा uddhav thackeray किती वेळा येतात? फार तर 2 वर्षातून एकदा. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये sharad pawar किंवा uddhav thackeray यांच्यावर प्रेम करणाऱ्यांपेक्षा माननीय prakash ambedkar साहेबांवर प्रेम करणाऱ्यांची संख्या जास्त आहे. मग असा असताना एकही आमदार वंचितचा का नाही? मित्रांनो, येथे मतदारसंघामध्ये ग्राउंड लेवलला जो काम करणारा व्यक्ती आहे तो इथं सक्षम नाही हे लक्षात घ्या. इथं ग्राउंड लेवलवर काम करणारा व्यक्ती हा प्रत्येक घरात पोहोचलेला पाहिजे. कोणीतरी एक मतदारसंघाला चेहरा पाहिजे, असा चेहरा जो समोरच्या आमदाराला टक्कर देईल, जो शेतकऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या, कामगारांच्या, विद्यार्थ्यांच्या, बेरोजगारांच्या कोणत्याही प्रश्नाला सामोरं जाईल, जो त्याच्या कामाद्वारे प्रत्येक घरामध्ये पोहोचलेला असेल असा चेहरा बनवणं गरजेचं आहे. तोपर्यंत यश येणार नाही. यामध्ये पक्ष कमी पडत आहे. पक्ष कमी पडत आहे म्हणण्यापेक्षा येथील लोकल कार्यकर्ते कमी पडत आहेत. मित्रांनो, 70% गावामध्ये वंचित बहुजन आघाडीचा लोकलचा नेता कोण हेच लोकांना माहीत नाही. येथील तालुका अध्यक्ष कोण, जिल्हाध्यक्ष कोण हे सुद्धा अनेक लोकांना माहीत नाही. अनेक गावामध्ये बूथ एजंट नाहीत, बूथ बांधणी नाही. मग अचानक विधानसभा निवडणूक लागल्या, अचानक लोकसभा निवडणूक लागल्या की मग कोणाला तरी तिकीट द्यायचं, कोणाला तरी उभा करायचं आणि मग म्हणायचं मला निवडून द्या, आणि माननीय prakash ambedkar साहेबांची एखादी सभा घ्यायची आणि त्या नावाखाली मत मागायचं. 50% गावामध्ये बूथवर एजंट सुद्धा नसतो आणि अचानक कोणाला तरी बूथ एजंट बनवलं जातं काही गावामध्ये आणि त्या आधारे मतदान होत नसतं. मित्रांनो, याच्याच विरोधात येथे जे प्रस्थापित पक्ष आहेत, उदाहरणार्थ उद्धव ठाकरेंचा पक्ष घ्या किंवा शरद पवारांचा पक्ष घ्या किंवा भारतीय जनता पार्टी घ्या, येथील जो त्यांचा लोकल आमदार आहे, उदाहरणार्थ बीडमध्ये जरी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार असला तरी सुद्धा shivsena असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, हे पक्ष सुद्धा प्रत्येक गावामध्ये पोहोचलेले आहेत. प्रत्येक गावामध्ये त्यांचे कार्यकर्ते आहेत, प्रत्येक गावामध्ये त्यांचं मतदान आहे, लोकांपर्यंत तळागाळापर्यंत ते पोहोचलेले आहेत. मग हे काम वंचित बहुजन आघाडी का करत नाही? मित्रांनो, मी उलट युवकांना सांगत आहे की तुम्ही राजकारणापासून लांब राहा. राजकारणामध्ये काही नाही. आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांसाठी राजकारणामध्ये काही शिल्लक नाही, कारण प्रत्येक गावामध्ये 5-50 कार्यकर्ते तयार झालेले आहेत आणि या 5-50 कार्यकर्त्यांना वर्षभर कुणालाही काही भेटत नाही. भेटतं पण ते पेट्रोल टाकायला सुद्धा पुरत नाही. मग अशा वेळी याच युवकांनी आपापले उद्योगधंदे बघत, व्यवसाय करत, नोकरी करत उर्वरित वेळ जर राजकारणासाठी जर दिला, एक बांधिलकी म्हणून आपल्याला शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, साधू संतांच्या विचारांचं राज्य आणण्यासाठी जर आपण वेळ दिला, तेही अगदी निस्वार्थपणे, आपण जो वेळ इतरत्र वाया घालवतो तो वेळ जर आपण वंचित बहुजन आघाडीसाठी जर दिला आणि आपल्यातून कोणाला तरी एकाला पुढं केलं, त्याला रसद पुरवली, त्याला पैसा पुरवला, त्याचं नाव मोठं केलं, त्याला साथ दिली, ज्या वेळेस त्याच्यावर एखादं संकट येईल, जर सर्वजण मिळून जर हे धावून गेले तर मित्रांनो तो व्यक्ती, तो उमेदवार त्या मतदारसंघाची बांधणी करेल. आणि मित्रांनो, काळ बदललेला आहे आणि काळानुसार चालायचं जर असेल तर पैसा लागतोच. समोरचा जर 1 कोटी खर्च करत असेल तर तुम्हाला किमान 50 लाख तरी खर्च करावे लागतील.
मित्रांनो, प्रत्येक मतदारसंघामध्ये वंचितला मानणारे, माननीय prakash ambedkar साहेबांवर प्रेम करणारे असे अनेक लोक आहेत. या सर्व लोकांनी मिळून जर फंड उभारला, या सर्व लोकांनी मिळून जर कोणाला एकाला जर पुढं केलं तर पैशाची कसली सुद्धा कमी पडणार नाही. मित्रांनो, जोपर्यंत आपले हे आमदार खासदार तयार होणार नाही तोपर्यंत माननीय prakash ambedkar साहेबांचे हात बळकट होणार नाहीत. मित्रांनो, इतर पक्षामध्ये हे काम येथील लोकल नेते करतात. स्वतः sharad pawar येऊन ही बांधणी करत नाहीत, स्वतः uddhav thackeray येऊन ही बांधणी करत नाहीत. uddhav thackeray तर 2-2 3-3 वर्ष एखाद्या मतदारसंघामध्ये जात सुद्धा नाहीत. स्वतः अमित शहा येऊन ही बांधणी करत नाही. येथील लोकल नेत्यांना आपापल्या मतदारसंघाची बांधणी करावी लागते आणि ती करण्यामध्ये आपण कमी पडत आहोत. त्यामुळे ही आलेली कमेंट खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे मी असे अनेक लोक बघत आहे की जे माननीय prakash ambedkar साहेबांवर प्रेम करतात, परंतु या कारणामुळे ते इतर पक्षांसोबत जोडले गेलेले आहेत. कारण त्यांना पर्याय नाही, काहीतरी पर्याय लागतो आणि तो पर्याय बनून वंचितनं पुढे येणं गरजेचं आहे. आणि ही लोकल बूथ बांधणी प्रत्येक गावामध्ये कार्यकर्ता, नुसता कार्यकर्ताच नाही, त्या कार्यकर्त्याची पूर्ण टीम बांधणी तुम्हाला करावी लागेल. आणि त्या माध्यमातून प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने जेवढा वेळ देता येईल तेवढा वेळ द्यावा. मित्रांनो, राजकारण आपल्याला करायचंय, परंतु ते निस्वार्थ भावनेने. आपल्याला राजकारण करायचंय ते महामानवांचे, साधू संतांचे विचार अंमलामध्ये आणण्यासाठी, त्यांच्या विचारांचं राज्य आणण्यासाठी. आजकालची जी तरुण पिढी या प्रस्थापित नेत्यांना भुलत आहे, त्या पिढीला मी सांगतो राजकारण करू नका, कारण ते निगेटिव्ह राजकारण आहे. आपल्याला जे राजकारण करायचं आहे ते पॉझिटिव्ह राजकारण करायचं आहे. मित्रांनो, मला आलेल्या या कमेंटवर विचार करा. आपलं सर्वांचं या बाबतीतलं मत नक्की नोंदवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.